मंत्रिमंडळातले बरेच सहकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही हे गैरहजर राहिले. शेवटी राज्य तुमचं आहे या सभागृहात का त्यांचं आहे, याही नवा प्रश्न तयार होतो.
पण अध्यक्ष महाराज, जे तुमचे मधले व्यक्ती आले तर आम्हाला शेवटच्या क्षणात जेव्हा बेल वाजली त्यावेळेस हे आले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री महोदय आले नाहीत म्हणून. पण हे दोन्ही उपमुख्यमंत्री आले नाहीत अध्यक्ष महाराज. तिथं हे आले असते तर खुर्ची खाली होती ना मुख्यमंत्र्याची अध्यक्ष महाराज, एक बसून गेले असते तिथं. तशी स्पर्धा चालूच आहे अध्यक्ष महाराज, तर हे होऊन गेलं असतं या निमित्तानं.
ती जागा तुमच्याकरता रिकामी ठेवली होती किंवा किमान फोटोत तरी बसून घ्या.
मध्ये जवळजवळ 15 मिनिटं उभे होते. तुम्ही जे म्हणताय ते कुणी निरोप द्यायला आलं नाही, हे खोटं आहे की निरोप आला. हे जे मध्ये बसलेले ग्रस्त आहेत तुमच्या पुढं, ते शेवटी आले आणि ते आल्यानंतर मग अध्यक्ष महोदय सगळ्यांनी तिथून निघाय 10:55ला. अध्यक्ष महोदय, ही पहिल्यांदा आता 7 वेळा या विधानसभेत हा फोटो काढलेला आहे मी, आणि यावेळी कधीही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सदस्य उशीर आले असं कधी झालं नाही. आज पहिल्यांदा 1990 सालापासून मी बघतोय की आपण सगळे आमदार महोदय उपस्थित असताना त्यात सिनियरिटीचा तर काय उल्लेखच नाही. तिथं मंत्री पुढे आहेत, जे मंत्री पहिल्या टर्मला दुसऱ्या टर्मला निवडून आलेले आहेत ते पहिले पुढे बसणार, जे सिनियर आमदार आहेत त्यांनी कुठं उभं राहायचं याच्याविषयी काही मार्गदर्शन नाही.
पण जयंत पाटील साहेब, तुम्ही ते स्वीट खाल्लं नाही तरी एवढं गोड बोलताय, त्याबद्दल आभार.
महाराज, माननीय जयंतरावांनी जो मुद्दा मांडला त्याचं समर्थनच मी करतो अध्यक्ष महाराज. खरं तर आपल्या विधिमंडळातल्या सगळ्या सन्माननीय सदस्यांचा तो फोटोग्राफ आहे अध्यक्ष महाराज. सिनियरिटी प्रमाणेच त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी बसायची व्यवस्था करावं लागतं. पण अध्यक्ष महाराज, जे तुमचे मधले व्यक्ती आले तर आम्हाला शेवटच्या क्षणात जेव्हा बेल वाजली त्यावेळेस हे आले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री महोदय आले नाहीत म्हणून. पण हे दोन्ही उपमुख्यमंत्री आले नाहीत अध्यक्ष महाराज. तिथं हे आले असते तर खुर्ची खाली होती ना मुख्यमंत्र्याची अध्यक्ष महाराज, एक बसून गेले असते तिथं. तशी स्पर्धा चालूच आहे अध्यक्ष महाराज, तर हे होऊन गेलं असतं या निमित्तानं. पण अध्यक्ष महाराज, खरं तर हा जो फोटोग्राफचा हे आहे अध्यक्ष महाराज, हे पुढच्या काळात होऊ नये याला गांभीर्याने घ्यावं आणि सिनियरिटी, माजी मुख्यमंत्री हे सगळ्या सिनियरिटी त्याला त्या ठिकाणी ग्राह्य करून आपण त्या पद्धतीचं सेटिंग अरेंजमेंट करावं एवढी सूचना.
जरूर होत. सन्मान्य.
ती जागा तुमच्याकरता रिकामी ठेवली होती किंवा किमान फोटोत तरी बसून घ्या.